ladki bahin yojana आणि या योजनेचा बारावा हप्ता, जून महिन्याचा बारावा हप्ता अजूनही कोणत्याही लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. आणि सरकारला आपण सर्व लाडक्या बहिणीच्या बाजूने, कारण की आपलं एक एकदम विश्वसनीय चॅनल आहे, तर त्यामुळे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणीच्या बाजूने आपण सरकारला विनंती करीत आहोत की आम्हाला बारावा जो हप्ता आहे तर तो याच महिन्यामध्ये द्यावा, पुढचा महिना उजळता कामा नाही आणि लवकरात लवकर द्यावा. फक्त या महिन्यामध्ये द्यावाच नाही तर लवकरात लवकर द्यायला पाहिजे अशा प्रकारे, कारण की आता हा जो महिना, आता शाळा वगैरे सुरू झालेल्या आहेत आणि अशा वेळेस अत्यंत गरज असते बऱ्याचशा काही स्टेशनरी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी जे आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्याची गरज देखील असते, त्यामुळे बारावा हप्ता लवकर मिळावा. पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा की हा हप्ता नेमका कुणाला मिळणार आहे अशा प्रकारचा प्रश्न, कारण आता जे आहेत बरेचसे योजनेच्या संदर्भात लाभार्थींचे जे आहे त्यांचे लाभ बंद होत आहेत, त्यामुळे प्रत्येक लाभार्थींच्या मनामध्ये अशा प्रकारचा संभ्रम असतो की लाभ यावेळेचा कुणाला मिळणार. हालाकी त्याच्याबद्दल जास्त चिंता करायची गरज नाही, मग असं नाही की खूप लोकांचा लाभ जाणार आणि खूप लोकांचा लाभ कमी होणार असं नाही, पण मात्र त्याची तुम्हाला एक संकल्पना क्लिअर असावी. मागच्या महिन्यामध्ये खास करून तुम्हाला सांगतो आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा सांगतो आहे की पंधरा मेचे जे लाभार्थी होते, म्हणजे ज्यांना ज्यांचा फॉर्म हा ऑक्टोबरमध्ये भरला आणि त्यांचा फॉर्म पंधरा मेला हे झाला होता मंजूर, त्यांना जूनचा हप्ता मिळाला, आपल्या याचा मेचा हप्ता मिळाला नाही, मे महिन्याचा हप्ता त्यांना मिळाला नाही. खरं तर पाच जूनला वितरण झालं होतं, मिळायला पाहिजे होता पण मिळाला नाही. तर तशाच प्रकारचे बरेचसे काही प्रश्न आहेत. बघा, पहिला प्रश्न तर लक्षात ठेवा, या आपल्या या एकंदरीत आपल्या बाराव्या हप्त्याच्या संदर्भात जर आपण विचार केला, आज सोळा तारीख आहे बरोबर, आज जवळपास अर्धा महिना पुढे गेलेला आहे ना, आपल्याला याच महिन्यामध्ये जे आहे लाभ हवा आहे. पुढे बघा, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणाला यावेळेचा बारावा हप्ता मिळणार, मी पटपट पटपट एकदा सांगतो. पहिला मुद्दा, पंधरा मे रोजी ज्यांचा फॉर्म मंजूर झाला होता त्यांना मिळणार का? हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, डीबीटी केलेली आहे का? डीबीटी जर तुमची एकेकाळी खूप जुनी डीबीटी असेल तर मात्र नवीन डीबीटी करा, योजनेचा लाभ सुरू व्हायच्या अगोदरच सांगवलं मी तुम्हाला. आणि ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑलरेडी पैसे येणं सुरू झालेले आहेत त्यांनी डीबीटी बदलू नका. झालं क्लिअर? त्यामुळे पंधरा मे रोजी ज्यांना जो पाच जूनला जे पैसे मिळायला पाहिजे होते, पाच जूनला म्हणजे अकराव्या हप्त्यासोबत, पण ते मिळालं नाही पंधरा जूनच्या लाभार्थ्यांना. आता त्या लाभार्थ्यांना बाराव्या हप्त्यासोबत लक्षात ठेवा, बाराव्या हप्त्यासोबत तुम्हाला ते पा जे काही पा पंधरा मेला तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे तर त्याचे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. पुढचा प्रश्न की बरेचसे असे पण काही लाभार्थी असतील की सर मग आमचा मिळणार की नाही, तर साधं सिंपल आहे, मिळणार. परंतु काही असे प्रश्न टेक्निकल, तर त्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा की अकरावा हप्ता ज्यांना मेचा अकरावा हप्ता आला आहे तर अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे D B T status active आहे का ते एकदा चेक करायचं आहे. हमेशा एक तुरळक बऱ्यापैकी जे काही लोक आहेत म्हणजे त्यांच्या हजारोच्या संख्या संख्या निघू शकते अक्षरशः, तर अशा लोकांना माहीतच नाही त्या लाभार्थ्यांना आणि त्यांचं डी बी टीचं स्टेटस इनॅक्टिव्ह होत आहे. आणि ते कसं चेक करायचं, आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये अगदी सोप्या पद्धतीने व्हिडिओ उपलब्ध आहे, प्लेलिस्टमध्ये जा, एवढ्या डिटेलमध्ये आपल्या एकल्या एकमेव चॅनलमध्ये अशा प्रकारची माहिती तुम्हाला उपलब्ध आहे, हे लक्षात ठेवा. कोणी काही पण सांगत असेल तर महत्त्वाची अपडेट कोण देत आहे हे तुम्हाला माहिती आहे बघा. त्यानंतर बघा की ज्यांना अकरावा हप्ता आलेला आहे तर त्यांना बारावा हप्ता जो आहे मिळणार आहे, त्यामध्ये अजिबात काही काळजी करायची गरज नाही. आणि जर कुणाला नाही मिळाला तर डी बी टीमध्येच प्रॉब्लेम येऊ शकतो. हालाकी डी बी टी जी आहे हप्त्या वितरणाच्या अगोदर किमान सात आठ दहा दिवस तरी तुम्ही पाहा हप्ता वितरित. आणि हे कशी पाहायची, घर बसल्या विनाशुल्क कुणालाही एक रुपया न देता मोबाईलच्याद्वारे तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला नाही पाहता आली म्हणजे याचा अर्थ आपल्या घरामधले सर्वच काय असुशिक्षित किंवा त्यांना जमत नाही असा काय भाग नसतो बघा. कोणीतरी आपला शेजारी असतो ज्याच्यावर आपण विश्वास ठेवतो, अशा व्यक्तीकडनं डी बी टी पाहून घेऊ शकता आणि त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. पण डी बी टीचं स्टेटस आपण महिन्याला पाहणं किंवा महिन्याच्या अगोदर दहा दिवसापूर्वी पाहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्यांना खूप बँक खूप दूर असेल, कारण ग्रामीण भागामधले आपल्याला सिच्युएशन माहीत असतात, परिस्थिती, बँक खूप दूर असेल तर अशा वेळेस तुम्ही काळजी करू नका. प्रत्येक दहा दिवसांनी म्हणजे महिन्याच्या शेवटच्या दहा दिवसांनी किंवा आपल्याला वितरण व्हायच्या अगोदर दहा दिवसांनी प्रत्येक वेळेस बँकेमध्ये जाणं पण काही गरजेचं नाही. कदाचित अशी घटना घडते, त्यामुळे जास्त काळजी करायची गरज नाही. पण अकरावा हप्ता ज्यांना मिळालेला आहे त्यांना बारावा हप्ता मिळेल. पुढे खूप महत्त्वाची गोष्ट बघा आता की ऑक्टोबरचा फॉर्म, ज्यांचा फॉर्म ऑक्टोबरचा पण त्यांचा फॉर्मच मंजूर झाला नव्हता, बऱ्याचशा लाभार्थ्यांचा झाला, ऑक्टोबरवाल्या लाभार्थ्यांना आता लाभ मिळणे सुरू झालेला आहे, त्यात काही शंका नाही. पण काही लाभार्थ्यांचे फॉर्म आत्ता पण नुकतेच मंजूर झाले जून महिन्यामध्ये पण, हे लक्षात ठेवा, कोण सांगणार नाही तुम्हाला, जून महिन्यामध्ये पण मंजूर झाले. तर पंधरा जूनपर्यंत तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्ही डी बी टी केलेली आहे का ती एकदा पहा. डी बी टी केलेली असेल पंधरा जूनला जरी तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल, म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही म्हणाल की सर पंधरा मेला तर मंजूर होऊन पण मिळाला नव्हता लाभ, असं हमेशा होत नाही. एक काही असे पण लाभार्थी ज्यांना पाच दिवसाच्या आत जे आहे त्यांचा फॉर्म मंजूर झाला, त्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केलेली होती आणि त्यांना लाभ मिळाला, असे पण उदाहरणं आपल्याकडे आहेत. मग बघा की पंधरा जूनला, पंधरा जून म्हणजे आता पुढे काही आणखी एक सात आठ दिवस जेवढे काही बाकी आहेत वितरणाच्यासाठी किंवा आता आपण त्या संदर्भात आवाज उठवणारच आहोत, तर आज आजपासून आपण ते सुरू पण केलेलं आहे. बघा की पंधरा जूनला जर फॉर्म मंजूर झाला असेल किंवा पंधरा जूनपर्यंत फॉर्म, मग तो एक जून, दोन जून, तीन जून काही पण तारीख असू शकते पंधरा जूनपर्यंत, तर त्यांना पण बारावा हप्ता येण्याची शक्यता ही दाट आहे. फक्त त्यांनी डी बी टी केलेली असावी तरच त्यांना हप्ता मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. म्हणजे बारावा हप्ता पंधरा जूनपर्यंत तुमचा फॉर्म मंजूर झालेला पाहिजे. अकराव्या हप्त्यावाले लाभार्थी जे आहेत तर त्यांनी डी बी टी एकदा पाहून घ्यावी आणि जर डी बी टी पाहण्याची सुविधा उपलब्ध नसेल तर बँकेमध्ये जावं आणि लगेच पाहावं वगैरे एवढी काय तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. डी बी टी हमेशा काही इनॅक्टिव्ह होत नसते. त्यानंतर पंधरा मेला ज्यांचा ज्यांचा बरेचसे लाभार्थी असे होते त्यांना अपेक्षा होती की आता येईन आम्हाला अकरावा हप्ता, पण त्यांना आला नव्हता. तर आता यावेळेस तुम्हाला जो आहे बारावा हप्ताच येईल बरं का. अकरावा हप्ता तुम्ही म्हणसाल की तो अकरावा हप्ता सर मेमध्ये मंजूर झाला होता, नाही, तुम्हाला अकरावा हप्ता नाही तर बारावा हप्ताच येणार आहे. कुणाला? ज्यांचा फॉर्म पंधरा मे पंधरा मे मन रोजी मंजूर झाला होता किंवा पंधरा मेच्या अगोदर जे आहे कधी पण मंजूर झाला होता त्यांना जे आहे आत्ता सध्या या बाराव्या हप्त्याचाच हालाकी किती रुपये, पंधराशे रुपये लाभ याप्रमाणेच मिळेल. आणि एक विशेष गोष्ट सांगतोय, हा हप्ता आपला बारावा हप्ता आहे, तब्बल एक वर्षाचा कालावधी म्हणलं तरी काय हरकत नाही आता. त्यामुळे ही खूप मोठी बाब आहे, खूप मोठी, म्हणजे मी तर म्हणेन खूप म्हणजे प्रचंड मोठी बाब आहे. आणि अशाच प्रकारे जे आहे ही योजना चालूच राहायला पाहिजे आणि तेवढ्या पद्धतीने जे आहे आपण पण लाडक्या बहिणीच्या बाजूने जे आवाज उठवणार आहोत त्यामध्ये पण काही शंका नाही. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.